किरकोळ वादातून अश्विन कुमार मल्हारी मुळके वय वर्ष 30 राहणार नवीन वसाहत SANGLI याचा निर्घृण खून केल्याप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या ओन्ली आजा टोळीला मोक्काच्या गुन्ह्यात SANGLI विश्रामबाग पोलिसांनी अटक केली. टोळीला मोक्काचा तपास करण्यासाठी 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ओन्ली आजा टोळीमध्ये टोळी प्रमुख अजय उर्फ अजित पांडुरंग खोत वय वर्ष 23 राहणार वडर गल्ली बाल हनुमान गल्ली, विकी प्रशांत पवार वय वर्ष 23, कुणाल प्रशांत पवार वय वर्ष 22, अमोल गंगाप्पा कुंचकोरवी वय वर्ष 28, अर्जुन हनुमंत पवार वय वर्ष 22, चौघे राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट वडर कॉलनी आणि गणेश रामाप्पा आयवळे वय वर्ष 36 राहणार गोकुळनगर गल्ली क्रमांक 2 SANGLI, सुजित दादासाहेब चंदनशिवे वय वर्ष 29 राहणार उत्तर शिवाजीनगर फायर स्टेशनसमोर SANGLI यांचा समावेश आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की बुधवार दिनांक 13 मार्च रोजी रात्री 11च्या सुमारास नवीन वसाहत येथे असेल गुरुद्वार जवळ घरासमोर अश्विन कुमार मुळके वय वर्ष 30 हा थांबला होता. संशयित विकी पवार तेथून दुचाकीवरून चालला होता. विकीला हा रस्ता वाहतुकीसाठी नसल्याने जाऊ नको असं अश्विन कुमारने सांगितले. यावरून दोघांमध्ये वाद झाला. त्यानंतर विकी तेथून निघून गेला. अश्विनी कुमारचा बदला घेण्याच्या उद्देशाने 2 तासांनी मध्यरात्री 1च्या सुमारास दुचाकीवरून 7 जण अश्विनी कुमारच्या घरासमोर आले. त्याला बाहेर बोलवून धारदार शस्त्राने तसेच स्टंप फरशीने हल्ला चढवला. हल्ल्यानंतर संशयित शस्त्राचा धाक दाखवत तेथून निघून गेले. दिनांक 14 रोजी उपचार सुरू असताना अश्विन कुमार याचा मृत्यू झाला आणि या खून प्रकरणी 7 जणांची टोळी अटकेत होती. या टोळीविरोधात मोक्का लावण्यास कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मंजुरी दिली होती. टोळीची 2014 पासून दहशत आहे. खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, गंभीर दुखापत आदी गुन्हे दाखल आहेत. टोळीला मोक्कामध्ये अटक करण्यात आली आहे. न्यायालयात हजर केल्यानंतर 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.